श्री स्वामी समर्थ. मिठामुळे लोक इतके लवकर श्रीमंत कसे होतात? नंबर एक, तंत्रशास्त्रानुसार मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा स्वतःकडे आकर्षित करते. काही लोक तर वशीकरणासाठीही मिठाचा उपयोग करतात. तंत्रशास्त्रानुसार जर मीठ काही नियमांनुसार वापरले गेले तर हे तुम्हाला एका रात्रीत श्रीमंत बनवू शकते. नंबर दोन, ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र आणि शुक्र ग्रहांचे प्रतिनिधित्व करते. जर तुम्ही मीठ स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवले तर चंद्र आणि शनीचा संयोग होतो, जो अतिशय घातक ठरतो. हे रोग व त्रासाचे कारण ठरते. त्यामुळे मीठ नेहमी काचेच्या भांड्यातच ठेवावे. नंबर तीन, जर तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल तर तिचे मीठ खाऊ नये. पापी पुरुषाच्या घराचे मीठ तर अजिबात खाऊ नये, अन्यथा तुमचे जीवनही त्याच्या प्रभावात येते. प्रत्येकाच्या घराचे मीठ किंवा नमकीन खाणे टाळा. गरजेमुळे किंवा दबावाखालीही मीठ खाणे टाळा. केवळ सज्जन आणि धर्माचरण करणाऱ्या व्यक्तीचेच मीठ खा. नंबर चार, मीठ आणि काच हे दोन्ही राहूचे कारक मानले जातात. जर तुम्ही मीठ एका काचेच्या वाटीत भरून बाथरूम किंवा संडासात ठेवले तर त्यामधून नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. राहूचा सर्वात वाईट प्रभाव बाथरूममधूनच होतो. या उपायामुळे सूक्ष्म जीवाणू नष्ट होतात आणि वाईट शक्ती दूर राहतात. दर महिन्याला हे मीठ बदलावे व जुने मीठ टाकून द्यावे. नंबर पाच, मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. यासाठी झाडूपोछा करताना पाण्यात चिमूटभर मीठ टाका. आठवड्यातून दोनदा असे केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हटले जाते की मीठ घालून घरात पोछा मारल्यास लवकर धनप्राप्ती होते. कर्जातून मुक्त होण्यासाठी रविवारी मिठाचे पाणी वापरून पोछा द्या, यामुळे धनसंबंधी अडचणी दूर होतात. नंबर सहा, मीठ पडणे शुभ मानले जात नाही. बुल्गारिया, युक्रेन व रोमानिया सारख्या देशात ते दुर्भाग्य व वादाचे लक्षण मानले जाते. आपल्याकडेही धर्मशास्त्रात मीठ पडणे अशुभ मानले गेले आहे. मीठ पडल्याने चंद्र व शुक्र दोघेही दुर्बल होतात. नंबर सात, मीठ कधीही कोणालाही थेट उजव्या हाताने देऊ नये. असे केल्याने त्या व्यक्तीसोबत वाद होतो. रात्री झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने हात धुतल्याने चांगली झोप लागते आणि राहुकेतूचा वाईट प्रभाव कमी होतो. तंत्रशास्त्रानुसार दरिद्रता दूर करण्यासाठी आणि समृद्धीसाठी हा उपाय उपयुक्त आहे. काचेच्या भांड्यात मीठ भरून त्यात पाच लवंग टाका. यामुळे लक्ष्मीची कृपा राहते व धनात वाढ होते.
नंबर आठ. कधी कधी कोणतीही स्पष्ट कारण नसताना बेचैनी वाटते. अशावेळी एका हाताच्या मुठीत मीठ घेऊन स्वतःवरून सात वेळा फिरवून ते वॉश बेसिनमध्ये टाका आणि पाण्याने धुवा. काही वेळात बेचैनी निघून जाईल. नंबर नऊ. पती-पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील, घरात तणाव असेल तर एक उपाय करा. काचेच्या वाटीत सेंधा मीठ भरून बेडरूममध्ये ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते. पती-पत्नीचे नाते सुधारण्यासाठी रात्री बेडरूमच्या कोपऱ्यात सेंधा मीठ किंवा मिठाचा एक छोटा तुकडा ठेवा. यामुळे प्रेम वाढते. नंबर दहा. अनेकदा जीवनात धनाची कमी भासते व आर्थिक स्थिती बिघडते. अशावेळी काचेच्या ग्लासमध्ये एक चमचा मीठ टाका व ते घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. त्या ग्लासच्या मागे एक लाल रंगाचा धागा बांधा. हे उपाय रविवारी व मंगळवारी करावेत. पाणी वेळोवेळी बदलावे. नंबर अकरा. ज्यांना नोकरी मिळत नाही किंवा व्यवसायात तोटा होतो त्यांच्यासाठी शास्त्रामध्ये उपाय दिला आहे. आपल्या हातात थोडेसे मीठ घेऊन ते डोक्यावरून तीन वेळा फिरवा व घराबाहेर फेकून द्या. तसे तीन दिवस सत करा. लाभन झाल्यास ते मीठ शौचालयात टाका व फ्लश करा. नंबर बारा. आठवड्यातून एकदा मुलांना चिमूटभर मीठ टाकून त्या पाण्याने अंघोळ घालावी. यामुळे त्यांना नजर लागणार नाही. यामागे वैज्ञानिक कारण असे की अशा अंघोळीने ॲलर्जीच्या त्रासापासून संरक्षण मिळते. जर एखाद्या मुलाला नजर लागली असेल तर सात वेळा मीठ त्याच्यावरून फिरवून वाहत्या पाण्यात टाका. नंबर तेरा. जर एखादी व्यक्ती दीर्घ आजाराने त्रस्त असेल तर तिच्या शिराजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा. आठवड्याने ते मीठ बदलावे. हळूहळू तब्येतीत सुधारणा होईल. यासोबत वैद्यकीय सल्लाही घेत राहा. जर तुम्हाला